आपण सगळेच पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाला जात असतो. जय जय vitthal pandurang Hari हा गजर आजही लाखो लोकांच्या ओठावर आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या विठोबाचा पंढरपूरमध्ये स्थिरावण्याचा एक विलक्षण क्षण, एक आणि भावस्पर्शी कथा आहे. आज तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ही गोष्ट आहे पुंडलिक नावाच्या एका तरुणाची. पुंडलिक आधी फारच उद्धट, अहंकारी आणि स्वार्थी स्वभावाचा होता. आई वडिलांची सेवा करणं त्याच्या दृष्टीने काही महत्त्वाचं नव्हतं. आई वडिलांच्या आजारपणातही तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असे. सतत मित्रांसोबत वेळ घालवणं आणि घरात वाद घालणं हेच त्याचं रोजचं काम. आई वडिलांनी कितीही विनवण्या केल्या तरी पुंडलिकाला काही फरक पडत नव्हता. एक दिवस एका महान संतांचा प्रवास त्याच्या गावातून होत होता. त्यांनी पुंडलिकाला पाहिलं आणि त्याच्या स्वभावावर प्रेमाने पण ठामपणे त्याला योग्य मार्ग दाखवला. संत म्हणाले, पुंडलिक, आई वडिलांची सेवा हीच खरी भक्ती आहे. ज्याला मातपित्याची सेवा करता येत नाही त्याला ईश्वर प्रेम कसंच मिळत नाही. ही वाक्य पुंडलिकाच्या मनाला खोलवर भिडली. त्याला आपल्या चुका समजल्या आणि त्याने ठरवलं, आता आयुष्यभर आईवडिलांची सेवा हेच माझं सर्वस्व. आणि मग एक दिवस घडलं काही अद्भुत. स्वतः भगवान विष्णू पुंडलिकाची परीक्षा घ्यायला त्याच्या घरी आले. पण त्यावेळी पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता. भगवान दाराशी थांबले, पण पुंडलिक म्हणाला, हे प्रभू, सध्या मी माझ्या आईवडिलांची सेवा करत आहे. माझं कर्तव्य पूर्ण झाल्याशिवाय मला उठता येणार नाही. तुम्ही कृपया काही वेळ थांबा. हे ऐकून भगवान विष्णू त्याच्या भक्तीवर भारावले. पुंडलिकाने जवळची एक वीट उचलली आणि म्हणाला, प्रभू, या विटेवर उभे राहा, मी आलोच. आणि भगवान त्या विटेवर उभे राहिले, जिथे आज पंढरपूरच्या विठोबाची मूर्ती आहे. तेव्हापासून भगवान विष्णू विठोबा pandurang या नावाने ओळखले जाऊ लागले. हात कमरेवर, डोळ्यात करुणा आणि चेहऱ्यावर भक्तांसाठी प्रेम, अशा रूपात आजही विठोबा पंढरपूरमध्ये त्या भक्त पुंडलिकामुळे उभे आहेत. ही कथा आपल्याला शिकवते की सच्च्या भक्तीमध्ये कर्तव्य, प्रेम आणि आईवडिलांची सेवा सर्वात मोठी गोष्ट आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जय जय vitthal, ramkrishna Hari.